मंडळी, मोबाईलच्या दुनियेतला सगळ्यात वादग्रस्त विषय कुठला असेल तर तो Android घ्यावा की iPhone घ्यावा. आता या विषयावरती जर बोलायचं झालं तर प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत. कोणी Android प्रेमी आहे तर कोणी कट्टर iPhone प्रेमी आहेत. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भातच बोलणार आहोत. Android घेण्याचे कोणते 10 फायदे आहेत आणि 11वा जो फायदा आहे ती बोनस टिप आहे, ती सुद्धा आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अमीर गद्रे, News18 लोकमतच्या TechCheck व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Android घेण्याचे 10 फायदे कोणते आहेत यावरती बोलूया. पटकन पहिल्या मुद्द्याला आपण सुरुवात करूया. खरं तर या 10 मुद्द्यांमधला पहिला जो मुद्दा तो फार महत्त्वाचा आहे, कारण तो आहे कस्टमायझेशन आणि कंट्रोल संदर्भातला. आता फोन घेतल्यानंतर आपल्याला त्याचा पूर्ण कंट्रोल आपल्या हातात असणं खूप गरजेचं आहे. मला हवा तशा पद्धतीने मला फोन वापरता आला पाहिजे, त्यासाठी सेटिंग्ज असतील, त्याचे कंट्रोल्स असतील, मला हवेत तसे त्या फोनमध्ये ठेवता आले पाहिजेत. हा मुद्दा Android प्रेमींसाठी थोडासा फायद्याचा ठरतो, कारण आपल्याला Androidमध्ये होम स्क्रीन असेल, विजेट्स असतील किंवा अगदी आयकॉनचे पॅक्स, म्हणजे त्यामध्ये सुद्धा आपल्याला व्हरायटी बघायला मिळते, ते आपण चेंज करू शकतो, तो फायदा आहे. त्यानंतर काही डिफॉल्ट ॲप्स आहेत, ते आपल्याला उपयोगाला पडू शकतात. त्यानंतर ऑटोमेशन जे आहे ते आपल्याला आवडीनुसार बदलता येतं, म्हणजे त्याचे ॲनिमेशन्स असतील किंवा त्याची जी स्टाईल आहे ती आपल्याला पूर्णपणे बदलता येते. त्यामुळे कस्टमायझेशन आणि कंट्रोल हा महत्त्वाचा मुद्दा आहे, ते आपल्याला आवडीनुसार बदलता येतं आणि खऱ्या अर्थाने आपल्याला आपला फोन पर्सनलाइज करता येतो. दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया. दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे ती म्हणजे प्राइस रेंज. फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण iPhone जर घ्यायला जात असाल तर त्याची एक रेंज अगदी प्रीमियमपासूनच जी सुरू होते आणि त्याच्यावरती तुम्हाला सगळे फोन मिळतात. पण Androidचं तसं नाही आहे. Android तुम्हाला अगदी 8,000 रुपयापासून ते अगदी तुम्हाला 80,000, 1.5 लाखापर्यंत सुद्धा तुम्हाला Android फोन्स मिळतात. त्यामुळे ही जी प्राइस रेंज आहे आपल्या गरजेनुसार आपल्याला फोन निवडणं हे सोपं होतं. खरं तर अगदी साध्या बजेटपासून, कमीत कमी बजेटपासून, तर बऱ्याचदा काय असतं माहिती आहे का, की मला एक फोन माझ्याकडे आहे चांगला आणि मला एक स्पेअरला एक फोन हवा आहे, मग त्याला परत मला 50-60 हजार घालायची गरज नाही आहे. 8-10 हजार, 12-15 हजारपर्यंत माझं काम होऊ शकतं. किंवा मला फोनमध्ये तितके फीचर्स मला गरजेचेच नाही आहेत, पण मला एक स्मार्टफोन हवा आहे, तर त्यावेळेला अगदी 8-10 हजार बजेट फोन आपल्याला उपयोगाला येऊ शकतो. त्यामुळे Androidचा हा फायदा आहे खरं तर, जो iPhoneवाल्यांना नाही मिळू शकत. कारण iPhone घ्यायचा झाला तर एक बेसिक प्राईस रेंजच्या वरतीच तुम्हाला iPhone घ्यावा लागणार आणि ते पैसे तेवढे तुम्हाला मोजावे लागणार. त्यामुळे प्राईस रेंज हा दुसरा मुद्दा फार मला महत्त्वाचा वाटतो. तिसरा मुद्दा आहे तो आपण बघूया. हार्डवेअरची जी रेंज आहे ना, ती पण तुम्हाला भन्नाट बघायला मिळते. म्हणजे अगदी तुम्हाला फोनच्या साईजपासून त्या डिस्प्लेच्या क्वालिटीपर्यंत सगळे प्रकार आपल्याला यामध्ये व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. ॲमोलेड डिस्प्ले आहे, सुपर ॲमोलेड डिस्प्ले आहे, LCD display आहे, हे असे वेगवेगळे प्रकार यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर बॅटरी साईजसुद्धा आपल्याला बघायला मिळतो. अगदी छोट्या फोनमध्ये छोटी बॅटरी आणि मोठ्या फोनमध्ये एकदम जबरदस्त बॅटरी बॅकअप मिळेल असे फोन, या सगळ्या व्हरायटी आपल्याला Androidमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला फोल्डेबल फोन्स असतील किंवा अशा प्रकारची हार्डवेअरमधली जी व्हरायटी आहे ना, ती Androidमध्ये 100% जास्त बघायला मिळते. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे स्टोरेजचा. मंडळी, आपण ना प्रचंड फोटो काढत असतो, काय ना काही गोष्टी आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह केलेल्या असतात आणि आपल्याला त्या पुढे जाऊन कदाचित लागतील असं वाटत असतं. त्यामुळे स्टोरेज खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा असं होतं की काहीतरी मागच्या वर्षी काहीतरी एक फोटो काढला आणि तो आत्ता अर्जंट हवा आहे. बऱ्याचदा काय होतं, जे आपली बेसिक फोनची मेमरी ती भरलेली असते, मग ते जुने फोटो डिलीट करा हा सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. यावर आपण एक व्हिडिओ पण बनवला होता, गुगल ड्राईव्ह जर भरला असेल तर ते डिलीट कसं करायचं. क्लाउड स्टोरेज हा पर्याय आहे, पण आपल्याला फोनची मेमरी जास्त उपयोगाला येते आणि अनेक Android फोनमध्ये अजूनसुद्धा आपल्याला मेमरी कार्डचा स्लॉट मिळतो. त्यामुळे हा फायदा आहे जो ॲपलकडे बिलकुल नाही आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया, तो आहे ओपन इकोसिस्टीम आहे. टाईप सी आपल्याला बघायला मिळतं, युनिव्हर्सल आपल्याला सगळीकडेच टाईप सी बघायला मिळतो. हा iPhoneमध्ये पण आहे, पण Androidची युटिलिटी थोडीशी मला जास्त वाटते. त्यामुळे टाईप सी आहे. थर्ड पार्टी ॲप्स आपल्याला जास्त घेता येतात, म्हणजे कोणतेही APK file असेल तर ते आपल्याला डाउनलोड करता येते. त्यामुळे युटिलिटी अशी मला जास्त वाटते. ओपन इकोसिस्टीमचा जो प्रकार म्हटलं तो आपल्याला वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आपल्याला डाउनलोड करून वापरणं सोपं होऊ शकतं. पुढचा मुद्दा आपण बघूया, तो आहे व्हॅल्यू फॉर मनी कसा आहे, तुम्हाला फोन कशा पद्धतीने उपयोगाला येऊ शकतो. तर यामध्ये आपल्याला कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त रॅम असेल, मदरबोर्डची व्हरायटी असेल तर ते आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. त्यानंतर चार्जिंग कॅपॅसिटी, चार्जिंग स्पीड आपण जर बघितलं तर अगदी मिड रेंज फोनपासून आपल्याला फास्ट चार्जिंग बघायला मिळतं, जे ॲपलमध्ये नाही बघायला मिळणार. त्यामुळे हा एक Androidचा थोडासा फायदा मला वाटतो. मोठी बॅटरी आहे, कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळते, त्यामुळे हा एक फायदा मला दिसतो जो आपल्याला व्हॅल्यू फॉर मनी हे जर आपल्याला गरजेचं असेल, आपण घातलेल्या किमतीमध्ये जास्तीत जास्त फीचर्स आपल्याला हवे असतील तर Androidचा आपल्याला फायदा आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला गुगलचे जे काही सर्व्हिसेस आहेत ते आपल्याला Android ही गुगलचीच OS आहे, त्यामुळे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. मल्टीटास्किंग हा जो प्रकार आहे ना, हा फार महत्त्वाचा आहे, कारण मल्टीटास्किंग आपल्याला स्प्लिट विंडो आहे जी आपल्याला अजूनसुद्धा ॲपलमध्ये iOSमध्ये बघायला नाही मिळत. त्यामुळे आपण एकाच वेळेला दोन ॲप्लिकेशन ओपन ठेवून आपण सर्रासपणे कामं करू शकतो. आपल्याला हवं त्या पद्धतीने यूट्यूब व्हिडिओ बघता बघता काही मेसेज करायचा ते करता येतं, गेम खेळता खेळता काही आपल्याला दुसरा टास्क करायचा तर तो परफॉर्म करता येतो. त्यामुळे मल्टीटास्किंग खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की Android users म्हणजे जास्तीत जास्त वापर करता तो क्लिपबोर्ड आहे. आपण काही गोष्टी कॉपी करून ठेवल्यात तर ते आपल्याला दुसऱ्या कुठल्या ॲप्लिकेशनमध्ये मेसेजिंग असेल किंवा नोट्समध्ये वापरायचं आहे तर ते कॉपी केलेलं आपल्याला आधी जे काही कॉपी केले ते सुद्धा आपल्याला क्लिपबोर्डला बघायला मिळतं. त्यामुळे क्लिपबोर्ड हा खूप महत्त्वाचा मुद्दा Android युजर्ससाठी आहे, तर ते आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. नववा मुद्दा फार महत्त्वाचा तो आहे, तो म्हणजे आपल्याला त्याचे आफ्टर सेल सर्व्हिस, त्याची दुरुस्ती, त्याची कॉस्ट हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण फोन घेतल्यानंतर त्याला काही छोटासा काही प्रॉब्लेम असेल तर आफ्टर वॉरंटी 1 वर्ष झाल्यानंतर आपण काय करणार? आपण बरेच लोक फोन किमान 3 वर्ष वापरतो, कारण तितके 3 वर्ष ते चांगले सर्व्हिस देऊ शकतात. तर मग जर फोन खराब झाला तर त्या डिस्प्लेची कॉस्ट असेल, समजा मदरबोर्डला काही इश्यू असेल तर त्याची कॉस्ट असेल, ग्लास पॅनल जो आहे मागे, जी मागे काच आहे ती जर क्रॅक झाली असेल त्याची कॉस्ट असेल. Androidमध्ये हमखास याचा खर्च आपल्याला कमी बघायला मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर तुम्हाला कंपनीचे सर्व्हिस सेंटर तर आहेच, त्या ठिकाणी स्पेअर पार्ट्स तुम्हाला इझिली अवेलेबल होतात, त्याचा शॉर्टेज नाही होत, कारण तितक्या संख्येने फोन विकले जातात. त्यामुळे आफ्टर सेल सर्व्हिससुद्धा आपल्याला Androidची चांगली बघायला मिळते. आणि जर आपण बघायचं झालं ना तर Androidमध्ये तुम्हाला इतके ऑप्शन्स आहेत, प्रत्येक कंपनीची ऑपरेटिंग सिस्टीम तुम्हाला वेगळी बघायला मिळेल. मग तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला वन UI घ्यायचं आहे, कलर OS घ्यायची आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार हे ठरवतं का स्टॉक Android तुम्हाला हवा आहे, हे सगळं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ठरवता येतं. दहावा जो मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे की Androidमध्ये ना वेगवेगळे प्रयोग केले जातात. आता फ्लिप फोन आहे, फोल्ड फोन आहे, बऱ्याच कंपन्यांनी लॉन्च केलेले आहेत. मोटोरोला आहे, सॅमसंग आहे, तुम्हाला विवोमध्ये फ्लिप फोन बघा, फोल्ड फोन बघायला मिळतो. त्यामुळे आपल्याला ते ऑप्शन्स बरेच बघायला मिळतात. त्यामुळे त्या पद्धतीने आपला जसा वापर आहे त्यासाठी आपला फोन हा उपयोगाला येऊ शकतो. गेमिंग आहे, त्यानंतर अंडर डिस्प्ले आपल्याला फिंगरप्रिंट स्कॅनर मिळतोय. असे बरेच फीचर्स आहेत जे आपल्याला नवीन नवीन प्रयोग आपल्याला या फोनमध्ये बघायला मिळतात. गेमिंगसाठी स्पेशली काही फोन्स डिझाईन केलेले आहेत. तर आपापल्या वापरानुसार कॉम्पॅक्ट फोनपासून ते अगदी मोठ्या साईजच्या फोनपर्यंत आपल्याला Androidमध्ये व्हरायटी बघायला मिळते. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं की शेवटचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला बऱ्याचदा काय होतं ना की काही सर्व्हिसेस ज्या आहेत त्या आपल्याला लागतात, रोजच्या असतात. आपण जीमेल रोज वापरतो, आपण आपल्या प्रोफेशनली किंवा अगदी पर्सनल यूजसाठी आपल्याला जीमेल वापरायचं असतं. तर जीमेल आहे, गुगल ड्राईव्ह आहे, त्यानंतर तुमचं गुगलच्या इतरही ज्या काही सेवा आहेत, गुगल नोट्स असेल, अशा पद्धतीच्या अनेक सेवा आपल्याला यामध्ये वापरता येतात. त्यामुळे त्याचं इंटिग्रेशन खूप चांगल्या पद्धतीने Androidमध्ये बघायला मिळतं. तर हे सगळे मुद्दे आहेत जे मला वाटतात की Android ज्यांना वापरायचा आहे किंवा का वापरायचा आहे हा जर प्रश्न असेल तर त्याची सगळी आपल्याला उत्तरं मिळालेली आहेत. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या व्हिडिओवरती, कुठल्या विषयावरती जर व्हिडिओ बघायचा असेल, आपण व्हिडिओ करायचा असेल तर ते सुद्धा सांगा. आपण त्या पद्धतीची माहिती देण्याचा प्रयत्न करू, व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि News18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण अशा पद्धतीचा अनेक व्हिडिओ आपण टेकचेकच्या माध्यमातून यूट्यूबवरती अपलोड करतोय. तसंच सोशल मीडिया जे काही हँडल्स आहेत, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुकवरती सुद्धा हे सगळे व्हिडिओज आपण बघू शकतो. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, ताज्या अपडेटसाठी बघत राहा News18 Lokmat.